दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की कालच्या एक दिवसाच्या विश्रांतीनंतर पर्जन्य राजाने पुन्हा पंढरपूर शहर आणि तालुक्यामध्ये जोरदार हजेरी लावलेली आहे. वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट आणि पाऊस हा दुपारी पावणेतीनच्या दरम्यान सुरुवात झालेली आहे पावसाला. अद्यापही हा पाऊस सुरूच होता. कासेगाव असेल, पंढरपूर असेल किंवा आजूबाजूच्या सर्वच भागामध्ये दमदार पाऊस कोसळत होता. वाऱ्याचा वेगही मोठा होता आणि पावसाचा जोरही जास्त होता. अधूनमधून विजांचा कडकडाट सुरू होता. मागील आठवड्यामध्ये सात दिवस सलग पंढरपूर तालुक्यामध्ये पावसानं हजेरी लावली होती. पंढरपूर शहरात तर तीनशे चाळीस मिलीमीटरहून अधिक पाऊस केवळ जून महिन्यामध्येच नोंदला गेलेला आहे. आणि आता पुन्हा चौदा तारखेला आज पावसानं हजेरी लावलेली आहे. दुपारी पावणेतीनच्या सुमारास आ-, आकाश दाटून आलं होतं आणि यानंतर वादळी वारं सुरू झालं आणि मग पावसानं हजेरी लावली. हा पाऊस साडेतीन वाजलेपर्यंत सुरूच होता.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.